सातारा येथील एका लग्नाची घटना संपूर्ण देशात व्हायरल. एका छोट्याशा गावात उत्साहात लग्न लागलं होतं, लोक जेवायला बसले होते, पण एका सेकंदात झालं असं काही की संपूर्ण मंडपात शांतता पसरली. लग्नाला आलेले 200 लोक गायब झाले. संपूर्ण मंडपामध्ये शुकशुकाट पसरलं. महाराष्ट्राच्या लग्नाच्या इतिहासात अशी घटना पहिल्यांदाच घडली. नेमकं जेवताना असं काय घडलं की ज्यामुळे 2000 लोक एका क्षणात गायब झाले? ही बातमी जेव्हा सोशल मीडियावर व्हायरल झाली तेव्हा ज्या लोकांची लग्न ठरली, ज्यांची लग्नाची तारीख आहे, ज्यांचं लग्न व्हायचं आहे, त्या सगळ्या लोकांच्या काळजात धडकी भरली. कारण की या लग्नामध्ये अचानक असं काय झालं की डायरेक्ट सगळे वऱ्हाडी 2000 लोक डायरेक्ट गायब झाले. जेवताना असं काय झालं की एका सेकंदात ही अशी घटना घडली? ज्यांची लग्न ठरली ती लोक आता का घाबरत आहेत? चला जाणून घेऊया या प्रकरणाचा संपूर्ण सविस्तर रिपोर्ट. साताऱ्यातील एका लग्नाची घटना संपूर्ण देशात व्हायरल झाली. साताऱ्यामधील डोंगर दऱ्यात वसलेलं एक शांत गाव ज्याचं नाव वडगाव खुर्द. गावकरी मोठ्या उत्साहात होते, कारण की गावातल्या एका प्रतिष्ठित शेतकऱ्याच्या घरचं लग्न होतं. वडगाव खुर्दमध्ये सगळे लग्न एका मंदिरात व्हायचे. गाव अतिशय निसर्गरम्य. गावाची लोकसंख्या फार मोठी नव्हती, पण गावकरी एकमेकांचे सुख दुःख सामायिक करणारे साधे, निरागस आणि मेहनती होते. असं होईल असं कोणाला स्वप्नात देखील वाटलं नव्हतं. या गावाचं नाव संपूर्ण देशात व्हायरल होणार होतं ते एका लग्नामुळं. या गावात मध्यभागी जुनं देखणं मंदिर होतं, ते होतं काळ भैरवाचं मंदिर. गावात कुठलीही मोठी घटना, सण, उत्सव, कीर्तन किंवा लग्न सगळं काही या मंदिराच्या सभामंडपाभोवतीच घडत असे. तोही दिवस तसाच होता. सकाळपासून उत्साहाचं वातावरण. सकाळपासून गावात एक वेगळाच उत्साह होता, कारण की गावातील एक नामवंत शेतकरी भाऊसाहेब देशमुख यांच्या मुलाचं लग्न होतं. वराचं नाव होतं सचिन आणि वधू होती शेजारच्या गावातून आलेली अर्चना. दोन्ही घरं शेतीत, संस्कारात आणि कर्तृत्वात बरोबरीचे असलेले. लग्नाची सांगता मंदिरातच व्हावी असा निर्णय गावपंचायतीनं घेतला होता. सकाळी 9 वाजता मंगल स्नान, 12 वाजता मुहूर्त आणि दुपारी 2 वाजेपर्यंत मंडपाच्या बाजूला जेवणाची व्यवस्था होती. परंतु लग्नात असं काही घडेल, 2000 लोक डायरेक्ट गायब होतील, जेवताना एका सेकंदात असं काहीतरी विचित्र घडेल असं कोणालाच वाटलं नव्हतं. कोणाच्या मनात असा विचारही आला नसेल. लग्नासाठी रंगीत मंडप उभारला गेला. पाटावर शेकडो सजावटींच्या माळा लटकत होत्या. गावातील महिला सुद्धा एकत्रित आल्या होत्या, कारण त्याच दिवशी हळदी समारंभ सुद्धा होता. लग्नाला वरड निघालं होतं. वधू पक्षाकडून आलेली मंडळी मोठ्या संख्येनं हजर होती. वराड्यांची गाडी मंदिराजवळ पोहोचली की ढोल, ताशा, लेझिम आणि झांज या वाद्याच्या गजरानं संपूर्ण गाव दणाणून गेलं होतं.
सचिन आणि अर्चना मंडपात स्टेजवर आले. वरानं शुभ्र धोतर, पांढरा शर्ट, सोन्याची शाल पांघरली होती. वधूनं हिरवी पैठणी नेसली होती. नाकात नथ, केसात गजरा, डोळ्यात लाज आणि ओठावर हलकं हसू होतं. संपूर्ण गाव जमलं होतं. परंतु पुढे त्यांच्यासोबत असा भयंकर प्रकार घडेल असं त्यांना कधीच वाटलं नव्हतं. गाव या देशाच्या नकाशावर असं गाव असेल कोणालाच माहिती नव्हतं. पण या लग्नातील घटनेमुळं हे संपूर्ण गाव देशात व्हायरल होणार होतं. या घटनेनंतर अनेकांना विश्वासच बसणार नव्हता. पण म्हणतात ना, जेव्हा स्वतःवर वेळ येते, जेव्हा स्वतः समजतं, तेव्हाच घटनेचं गांभीर्य कळतं. प्रत्येक या गावामध्ये लोक जेवताना त्यांच्यासोबत असं काहीतरी घडणार होतं की ज्यामुळे सर्वांच्याच पायाखालची जमीन सरकणार होती. आता लग्न सुरू झालं. पारंपरिक पद्धतीनं रीतिरिवाजाप्रमाणे सगळे विधी सुरू होते. नवरदेव नवरी स्टेजवर आले होते. हळदीचा कार्यक्रम देखील त्याच दिवशी होता. सुपारीचा कार्यक्रम देखील त्याच दिवशी होता. सगळं एका दिवशी करायचं होतं. त्यामुळे प्रचंड लगबग सुरू होती, कारण की लग्नाची घटिका जी आहे ती अगदी जवळ येत होती. अतिशय मंगलमय वातावरण सुरू होतं. जणू देव स्वतः मंदिरात उभा राहिला की काय असं वाटत होतं. शेवटी लग्नाला जो वेळ जवळ आला त्यानंतर जे भटजी आहेत त्यांनी मंगलाष्टका सुरू केल्या. वधूवरांनी 7 फेरे घेतले आणि अखेर ते लग्न पार पडलं. आता वेळ आली होती जेवणाची आणि जेवणानंतर होणाऱ्या त्या धक्कादायक प्रसंगाची. परंतु आता लग्न पार पडल्यानंतर ते संकट अजून टळलं नव्हतं. त्यांना भीती वाटत होती की पाऊस येतो की काय, की अजून काही नैसर्गिक संकट येतं काय. पण त्यांनी आयुष्यात विचार केला नसेल की त्यांच्यासोबत जे संकट येणार होतं ते अतिशय वेगळं होतं. ते संकट थेट जेवणाच्या पंक्तीतच येणार होतं याची शाश्वती कोणालाच नव्हती. लग्नाचं लग्न आटपलं. आता वेळ झाली होती जेवणाची. मंदिराच्या मागच्या बाजूला भली मोठी पंगत लागली. 2000 लोकांसाठी जवळपास मसालेदार भाजी, पापड, लोणचं असं अनेक पदार्थ होते. अनेक लोक पंक्तीला बसले होते, तर काहीला जागा मिळवण्यासाठी उभे होते. आता ही बैठक भारतीय बैठकच होती. साधं लग्न होतं, गर्दी प्रचंड होती, पण जी जेवण पद्धत होती ती भारतीय पद्धतीनं नव्हती. ती होती कुठल्याही प्रकारचे टेबल लावले नव्हते. भव्य मेजवानी सुरू होती. वऱ्हाडी मंडळी जेवता जेवता मोठ्याने गप्पा मारत होते. काहीही कमी पडू देऊ नका, चला पुढे घ्या लवकर असे आवाज येत होते. मुलं पाया पडत होते. सगळीकडे आनंद, हास्याचा उत्साह. लोक जेवून तृप्त होण्यासाठी वाट पाहत होते. पण याच आनंदी वातावरणात कुणाला अंदाज नव्हता की पुढच्या काही क्षणात संपूर्ण पंगत कोलाहलात बदलणार होती. 2000 लोक एका क्षणात गायब होणार होते. झालं असं, वाढायला सुरुवात झाली. पंक्तीमध्ये लोक बसले. हळूहळू एक एक पदार्थ येत होता. आधी पुऱ्या आल्या, त्यानंतर भाजी आली, त्यानंतर बुंदी आली, भात आला, डाळ आली. एक एक गोष्ट येत होती. लोक विचार करत होते की किती मेनू आहेत, अजून मेनू संपत नाहीये. अक्षरशः जेवण सुरू करायचं की नाही लोक पाहत पाहत होते. पण हळूहळू एक एक पदार्थ येत होता. पापड, लोणचं आलं, काकडीचं सलाड आलं, एक एक गोष्ट येत होती. आता लोक पदार्थ मोजायला सुरुवात करत होते. प्रत्येक जण पत्रावळीकडे पाहून अतिशय तृप्त झाला होता.
अखेर सगळे पदार्थ वाटून झाले. शेवटच्या रांगेपर्यंत प्रत्येक पदार्थ पोहोचला की नाही हे वरबापानं लक्षपूर्वक बघितलं होतं आणि अक्षरशः ती घोषणा झाली की आता जेवण सुरू करा आणि प्रत्येकानं जेवायला सुरुवात केली. एक घास घेतलाच असेल की त्याच वेळेस भयानक संकट आलं. साधारणपणे दुपारचे 2 वाजले होते. अचानक हवेत एक विचित्र आवाज येऊ लागला. सुरुवातीला लोकांना वाटले की कोणाचा तरी फोन व्हायब्रेट होतोय किंवा एखादा ड्रोन शूटिंग करत असेल, पण तो आवाज सेकंदा सेकंदाला वाढत होता. आकाश अचानक काळे ठिपके दिसू लागले. एक लहान मुलानं आकाशाकडे बोट दाखवून ओरडलं, आई ते वर बघ काय आहे. पुढच्या क्षणी लोकांच्या अंगावर काटा आला. ते काळे ठिपके काय होते? त्या काळ्या ठिपक्यातून व्हायब्रेट झाल्यासारखा आवाज काय येत होता? ते काळे ठिपके आता काय आवाज करणार होते की 2000 लोक डायरेक्ट गायब होणार होते? ते काळे ठिपके दुसरे तिसरे काही नसून आग्या मोहोळच्या हजारो मधमाशा होत्या. वडाच्या झाडावर एक भलं मोठं पोळं कुणीतरी नकळत डिवचलं होतं. त्या मधमाशा थेट लग्नाच्या मंडपात घुसल्या. पहिली माशी एका पाहुण्याच्या ताटात पडली. दुसऱ्या सेकंदाला हजारो माशा लोकांच्या डोक्यावर, चेहऱ्यावर हल्ला करू लागल्या. आता लग्न मंडपात खरा सुरू झाला हाहाकार. साताऱ्याचे ते कणखर वऱ्हाडी जीव वाचवण्यासाठी सैरावैरा पळू लागले. ताटं पालती पडली, मंडपाचे महागडे पडदे फाटले गेले. काही लोकांनी डोकं झाकण्यासाठी साड्या शाली ओढल्या, पण माशा कपड्यांच्या आत घुसून चावत होत्या. जीव वाचवण्यासाठी चक्क पाहुण्यांनी जवळच्या सांडपाण्याच्या उघड्या गटाऱ्यात उड्या मारल्या. माशांच्या डंकापेक्षा घाणीत पडणं त्यांनी पसंत केलं. पण असं का? मंदिराच्या मागे उसाचं मोठं शेत होतं. एका क्षणात अचानक ही गोष्ट झाली. काही जण उसाच्या शेताकडे पळाले. अनेक तरुणांना वाटलं उसाच्या घनदाट पाल्यात पाचोळ्यात आपण जर लपलो तर आपल्याला माशा चावणार नाहीत. ते जीव मुठीत घेऊन उसात शिरले, पण उसाच्या पाल्यामुळे त्यांचे हातपाय आधीच कापले गेले. माशांनी तिथंही पाठलाग सोडला नाही. उसाच्या शेतातून येणारे मदतीचे आणि वेदनेच्या किंचाळण्याचे आवाज अक्षरशः तिथून निघत होते. स्टेजवर सचिन आणि अर्चना इथं पडले. शुकशुकाट झाला. मंडपात कुत्रं शिल्लक नव्हतं. सचिननं आपली सोन्याची शाल अर्चनाच्या डोक्यावर टाकून तिला वाचवण्याचा प्रयत्न केला. अर्चना घाबरून रडू लागली. माशा त्यांच्या अंगावर बसत होत्या. त्यांच्या आजूबाजूला असलेल्या हार फुलांच्या वासामुळं माशा अधिकच आकर्षित होत्या. नवरदेवाने एक असा निर्णय घेतला जो त्याच्या आयुष्यासाठी सगळ्यात धोक्याचा ठरणार होता. कुणीतरी ओरडलं, धूर करा, धूर केला की माशा पळतील. लोकांनी तिथंच पडलेल्या वाळलेल्या गवताच्या पेंड्या पेटवल्या, पण दुर्दैवानं वाऱ्याची दिशा उलटी निघाली. तो काळपट धूर माशाला घालवण्याऐवजी वऱ्हाड्यांच्या डोळ्यात आणि नाकात जाऊ लागला. गुदमरून लोक अजून घाबरले. धुरामुळं माशा आता अजून जास्त चिडल्या. त्यांनी अधिक वेगानं हल्ला चढवला.
परिस्थिती पूर्ण हाताबाहेर गेली. अर्ध्या तासानंतर माशा थोड्याशा शांत झाल्या. मंडपात विवळण्याचे, रडण्याचे आवाज उरले होते. गावातले डॉक्टर तिथं आले. कुणाचे डोळे सुजून बंद झाले होते, कुणाचे हात सुजले होते, तर काही लोक गटारीत लपून बसले होते. एका लहान मुलाची अवस्था पाहून डॉक्टर हादरले. ते ओरडून सांगत होते, 15 मिनिटात उपचार मिळाला नाही तर हे विष रक्तात पसरेल. पण इतकं औषध, इतके इंजेक्शन गावात उपलब्ध होते का? मग प्रश्न असा होता की अचानक मधमाशा का उठल्या? नंतर जेव्हा तपास केला तर एक धक्कादायक गोष्ट समोर आली. लग्नात लावलेला प्रचंड डीजे, त्याचा मोठा बेस वडाच्या झाडाच्या फांद्याला हादरवत होत्या. त्या कंपनामुळं त्यांचं पोळं फुटलं आणि त्यांना हे सगळं संगीतच जबाबदार होतं की लग्नातल्या अत्तरामुळं या माशांना आक्रमक केलं, हे कोणाला समजत नव्हतं. काही वेळापूर्वी मंडपात हास्याचे आवाज होते, आनंद सुरू होता. त्याच मंडपामध्ये आता तुटलेल्या खुर्च्या, विखुरलेल्या चपला, बुटं, फाटलेली कपडे होते. एका क्षणात आनंदाचं क्षण दुःखात बदलला. साताऱ्यातील लग्नाची ही घटना संपूर्ण महाराष्ट्राला बरंच काही शिकवून गेली. लग्नाचं ठिकाण निवडताना आजूबाजूला मधमाशाची पोळी आहेत का हे पाहणं किती गरजेचं आहे. ती असतील तर ती तिथून काढून टाकणं किती अतिशय गरजेचं आहे. किंवा लग्नातल्या कोणत्या जहाल परफ्यूमचा वापर केलाय का, किंवा ज्या माशांना चिथावणी देणारं संगीत जर तुम्ही वाजवत असाल तर या गोष्टी पाहणं गरजेचं असतं. निसर्गाशी छेडछाड किती महागात पडू शकते यातून हे सिद्ध झालं. डीजेचा आवाज असो की निसर्गाच्या अधिवासात केलेला हस्तक्षेप असो, त्याचा मोबदला या गावाला द्यावा लागला. या घडलेल्या घटनेविषयी तुमचं नेमकं मत काय आहे कमेंटमध्ये कळवा. अशा प्रकारची घटना तुमच्याकडे घडली होती का? कमेंटच्या माध्यमातून नोंदवा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.